तर मंडळी, आता आम्ही गणपती बुक करायला आलेलो आहे. दाखव. हा बघा, आमचा खाऊ बघा. येतंय, चांगलं येतंय, बरोबर येतंय. तर जाऊया गणपती बघायला. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Family Drama YouTube चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आज आम्ही आलेलो आहोत गणपती बुक करायला. बुक करायला म्हणजे आम्ही एक तर बघायला आलोय, जर आवडला तर मग आम्ही बुक करणारच आहोत. पण ॲक्च्युअलीमध्ये काय झालं, POPला बंदी होती आणि आता POPला परमिशन भेटलेली आहे आणि गणपती खूप लवकर आलेले आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला बुक करायला पण थोडा उशीर झाला, POPचे गणपती नव्हते म्हणून. आता आलेले आहेत. आम्ही आता इकडे चेंबूर कॅम्पमध्ये आलेलो आहे आणि आता इथून आम्ही बघणार, जर आवडलं तर बुक करणार, नाही तर मग कुर्ल्याला जाऊन मग तिकडे पण आलेले आहेत, तिकडचा बुक करणार.
अक्षय काय घेऊनच येतोय का?
तो काय आतमध्ये.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरवी.
तोरण बनवायला घेतलं.
अरे बर्थडे ला आली आहे तू, बर्थडे कर.
बोला ना, बोला ना.
Happy birthday to you, happy birthday.
तुला समजत नाही.
काय बोलू काय? कशी बघा बाई, कशी आहे बघा. अरे तू येडी आहे काय ग?
नाही, शानी आहे ग.
पागल. तू काहीतरी बोल. गणपती बाप्पा,
आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा तुम्हाला कसे आमच्याकडून ब्लॉग बघायला आवडतील.
मी इथे जाऊन आले. पाय पड ना.
कोण चालवते पाणीपुरी एवढ्या रात्री आहे?
आणि रगडा पण संपत आलाय.
जा काय.
पाणीपुरी.
तर
मोबाईल मध्ये टाइम बघा काय झालाय हे बघा.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता
आणि हिला खायचं काय?
टाइम बघा कसा टाइम बघा.
पाणीपुरी. पाणीपुरी खायची.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता टाइम किती झालाय.
मग चला चला, आता मी आले.
तरी बघा तो रगडा बघा, यांचा तोंड त्या रगडासारखं झालेला आहे. हे बघा इथे.
चला चिकन चुना
तू एक ट्रे कुठं एक मला आणलाय का?
काय नाटक करते तू? तुला खायचं तर आहे.
या भैयाची, या भैयाची,
मारतील ना येडे.
या भैयाची.
लंबा चलेगा, लंबा चलेगा, राहू दे, राहू दे,
जामच तापलाव.
लंबा चलेगा.
आता कांदा कांदा पुरी खा.
शादा
ह्याला अजून खायचे, ताट उचलून खात होते आता. तर मंडळी, आता आम्ही महेंद्र तर मंडळी, आता आम्ही महेंद्रकर कारखान्यामध्ये आलेलो आहे. तो आमच्या कुर्ल्यामध्ये आहे आणि आम्ही दरवर्षी ज्या काकांकडून घ्यायचो यावर्षी त्यांना जागा नाही भेटली. ते त्यांचा कारखाना इथे असतो, पण आता यावर्षी त्यांना जागा नाही भेटली, पाऊस पडतो, तर मग म्हणून मग आम्ही त्यांच्याकडून आज यावर्षी घेणार नाही. त्यांनी पेनला लावला, आता पेनवरून आणणं पॉसिबल नाही, म्हणून मग आम्ही इकडे महेंद्रकर
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तो रेडवाला.
यश हा आहे खरा मूर्तिकार. मूर्तीला एवढा जवळून असं निरीक्षण करतोय स्वामी.
तर मंडळी, आता आम्ही इथे महेंद्रकरच्या इथे आलो होतो कारखान्यामध्ये आणि इथे आम्ही मूर्ती चेक केली, आम्हाला आवडली सुद्धा आणि आम्ही बुक अजून केलेली नाहीये, बुक अजून आम्ही केलेली नाही. तू मध्ये का असं करतोय?
वर्कर बोलत.
तर अजून आम्ही मूर्ती बुक केली नाही आहे, तर उद्या आम्ही परत येणार आहोत. म्हणजे आमच्याबरोबर मोठी माणसं आलेली नाही आहेत अजून, मोठी माणसं उद्या येणार आहेत आणि आम्ही बघू, त्यांचं सजेशन पण घेऊ, त्यांना मूर्ती आवडते की नाही आवडत आहे, आणि मग नंतर आम्ही बुक करू. पण बुक केलेले आम्ही तुम्हाला दाखवणार नाही. आम्ही पुढच्या जेव्हा आमचे गणपतीचे ब्लॉग येतील तेव्हा आम्ही त्या ब्लॉगमध्ये टाकू. तोपर्यंत बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि असेच आमचे व्लॉग येत राहतील, तर मग आमचे सगळे व्लॉग बघा, आवडले तर नक्की कमेंट करा.